प्रथमतः तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. अचानक तुम्हाला निरोप मिळाले, पण तुम्ही सगळेजण अगदी आवर्जून उपस्थित राहिला. हे काय पत्रकार परिषद किंवा काहीतरी असं वेगळं कारणासाठी नाही. भविष्यातल्या येणाऱ्या ह्या जी काय राजकीय स्थित्यंतर होतील राजकारणामध्ये, आता हे सगळ्या परवाच्या निकालानंतर ज्या सगळ्या काय घडामोडी घडतील त्याच्या संदर्भात थोडंसं चर्चा करण्याच्या निमित्तानं तुम्हाला बोलवावं. बऱ्याच दिवस झालं चाललंय, एक म्हणजे गेट टुगेदर असावं, ऑफिशियली अनऑफिशियली आपल्याला अनेक गोष्टीवरती चर्चा करता यावी म्हणून तर आजची बैठक आपण घ्यायचं ठरवलं होतं. ऑफिशियली म्हणाल तर परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून आम्ही आदरणीय संजय काकांचं प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला. प्रचार करत असताना अनेक मुद्दे समोर येत होते, काही गोष्टी अडचणीच्या सुद्धा समोर येत होत्या. परंतु एकदा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आदरणीय अजितदादांनी दिलेली जी आदेश होता की आपल्या महायुतीमध्ये प्रामाणिकपणे आपल्याला काम करायचं आहे, प्रामाणिकपणानं आपल्याला उमेदवाराला मदत करायची आहे, कुठलीही अपेक्षा, पुढची कुठली कमिटमेंट, कुणी काहीतरी आपल्यासाठी करावं सरवावं असं कुठलं न काय करता प्रामाणिकपणे त्या उमेदवाराचं काम करायची भूमिका त्यांची होती. ती बरहुकूम आम्ही पण त्या भूमिकेला समरस होऊन काम केलं. आम्ही आमच्या परीनं भाजपने केलेली कामं असतील मागच्या याच्यामध्ये, महायुतीच्या माध्यमातून गेल्या वर्षभरामध्ये अजितदादांच्या माध्यमातून आम्ही सरकारमध्ये आहोत 8-9 महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये आम्हाला काही कामाला न्याय देत असेल तर ती सगळी कामं असतील. या सगळ्याचा लेखाजोखा लोकांसमोर मांडण्याचा आम्ही आमच्या परीने प्रयत्न केला. आता त्याला कितपत यश आलं, अपयश आलं, ह्या गोष्टी निकालानंतर आपल्या सगळ्या समोर आल्या. खरं तर या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना अपेक्षित असते की विकासाच्या मुद्द्यावरती लोकसभेच्या निवडणुका ह्या देश पातळीवरच्या निवडणुका की जे आपल्या देशाची जगाच्या बाजारपेठेमध्ये विकासाच्या दृष्टिकोनानं कशी वाटचाल असली पाहिजे, संरक्षणासंदर्भात देशाचं संरक्षण व्हावं या हिशोबाने देशाची ताकद वाढली पाहिजे, आधुनिकीकरण झालं पाहिजे, आपल्या देशाला जगाच्या बाजारपेठेमध्ये एक वेगळी अहमियत किंमत असली पाहिजे, किंवा देशाला भविष्याच्या पुढच्या 5 वर्षामध्ये कसं वाटचाल देशाची असली पाहिजे, अशा मुद्द्यावरती खरं तर ही निवडणूक व्हायला पाहिजे होती. पण आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की अगदी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला जसं भाऊभावकीचं राजकारण असते, वाड्यावाड्याचं राजकारण असते, जातीपातीचं राजकारण असते, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरती सुद्धा ग्रामपंचायत असेल किंवा छोट्या खालच्या निवडणुकीमध्ये बघितलं जातं, अगदी त्या पद्धतीची निवडणूक झाल्यासारखी परिस्थिती ह्या लोकसभेच्या निवडणुकीची झाली. मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा मग काही काही अशा छोट्या समाजाला असं वाटत होतं की आम्हाला संरक्षण नाही आहे किंवा आमच्यावरती अन्याय होतोय किंवा हे जर सरकार आलं तर आणखीन आम्हाला काहीतरी त्रास होईल, अशी काय भूमिका असेल. अशा अनेक अनेक गोष्टी या निमित्तानं या निवडणुकीच्या दरम्यान घडल्या. आपल्याला आपल्याच मतदार ह्या सांगली लोकसभेचा विचार करता अगदी शेवटच्या 10-15 दिवसामध्ये विशाल पाटलांचं वातावरण होत्याचं नव्हतं झालं. म्हणजे आधी तिकीट मिळतंय का नाही, मिळतंय का नाही म्हणत सर त्यांना तिकीट मिळालं नाही. अपक्ष लढायचं ते म्हणतात तो पण ते उभा राहिले तो पण असं वातावरण झालं की म्हणजे 10-15 दिवसामध्ये एखाद्या लोकसभा मतदारसंघामध्ये होत्याचं नव्हतं होण्यासारखं वातावरण या निमित्तानं घडलं. नेत्यांनी आपापली भूमिका मांडायचा प्रयत्न केला, आपापल्या परीनं कार्यकर्त्यांना समजून सांगायचा प्रयत्न केला, आपापल्या परीनं का आपल्याला यांचं काम करायचं आहे या सगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न केला. पण मला असं वाटतं की काही गोष्टी लोकांनी अगोदरच ठरवलेल्या असाव्यात का काय, असं सुद्धा काही ठिकाणी आम्हाला निदर्शनास आलं. प्रत्येकाचं आपापल्या परीनं कार्यकर्त्यांच्या वरती असणारं कमांड सुटतंय का काय, किंवा आपल्या बरोबर कित्येक वर्ष अत्यंत सकारात्मक पद्धतीनं काम करणारे कार्यकर्ते त्या निवडणुकीमध्ये ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. यावेळी सोडून पुढच्या वेळी सांगा, तुमच्या वेळी बोला, आमच्या वेळी सांगू नका, असं बरं एक मत तर आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे देऊ दे, अशा पर्यंतचे काही गोष्टी आमच्या सगळ्यांच्या समोर आल्या. तरी परंतु एकदा नेतृत्व म्हणून आपण काम करत असताना आपण एखादा विचारधारेला धरून जायचं ठरवल्यानंतर आपल्याला तिथं प्रामाणिकपणे काम करायचं असते, अशी भूमिका आम्ही घेतली होती. पक्ष म्हणून असेल, आपली संघटना म्हणून असेल, आणि ती भूमिका अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडायचा प्रयत्न आम्ही केला. खानापूर विधानसभा क्षेत्रामध्ये विशाल पाटलांना मताधिक्य जरी मिळालं असलं तरी त्याच्यामध्ये अनेक फॅक्टर्स त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळे कुणी आता नाही का झाल्यानंतर असते ना, मग तुमचं काय राहिलं नाही, तुम्ही मागं आहात, तुम्ही असे आहात, तसं झालं वगैरे, बऱ्याच बऱ्याच वल्गना किंवा आता हा राजकीय परिस्थिती अशा बदलणार आहेत किंवा असं होणार आहे, अशा अनेक गोष्टी या निमित्तानं चर्चेला आता मार्केटमध्ये काय कार्यकर्ते जे इकडे तिकडे काम करणारे, काय विश्लेषक असतील, असे मांडायचा प्रयत्न करतायत. परंतु आपल्याला मी उदाहरण सांगेल की 2019ला आम्ही विशाल पाटलांचं काम केलं होतं, विरुद्ध संजय काकांच्या आम्ही त्यांचं काम केलं होतं. त्यावेळी सुद्धा 43-44 हजार मतदान आम्ही त्यांना त्या विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्याला द्यायचा त्यावेळी आम्ही प्रयत्न केला होता. त्यावेळी सुद्धा अशी परिस्थिती गोपीचंद पडळकर साहेब आणि संजय काका यांना 80,000च्या आसपास मतदान झालं होतं आणि विशाल पाटलांना फक्त 43-44 हजार मतदान झालं, म्हणजे निम्माच मतदान दादांना झालं होतं. तरी देखील 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी सदाशिव पाटील आमचे उमेदवार म्हणून आम्ही भाऊंना प्रमोट केलं, अपक्ष म्हणून ती निवडणूक लढवली, त्याजवळ 91,000 पेक्षा जास्त मतदान त्यावेळी आदरणीय भाऊंना झालं होतं. ज्या विटा शहरामध्ये मागच्या वेळी आदरणीय काका लीडमध्ये होते, भाजप त्यावेळी शहरामध्ये लीडमध्ये होतं, त्याच विटा नगरी नागरिक ह्या नगरपालिका क्षेत्रातील नागरिकांनी 6,500-7,000 मताचं मताधिक्य आदरणीय भाऊंना विधानसभेला दिलं. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालावरती कोण जर भविष्यातलं प्रिडिक्शन विधानसभेचं मांडत असेल तर हे सुद्धा काय बरोबर नाही किंवा त्याचं काय ते गणित त्या त्यावेळी ते वेगळं असेल, असा एक खुलासा या निमित्तानं मला करायचा होता. आणि ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला सुद्धा काही गोष्टीचं आकलन झालं की आपण आपल्या जे काम करत असताना काही वेळी आपण कार्यकर्त्यांना, मतदाराला अपेक्षेप्रमाणे गृहीत धरत जातो, तर त्यांचं सुद्धा मत असतं, त्यांचं सुद्धा काय विचारधारा असते, त्यांना सुद्धा त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये काही गोष्टींचा अनुभव येत असतो, त्याच्यावरती त्यांचं काही गोष्टीमध्ये मत ऑलरेडी तयार झालेलं असते. त्यामुळे कार्यकर्त्यांना आणि मतदारांना गृहीत धरून इथून पुढच्या निवडणुका करू नये असा समज सुद्धा या निमित्तानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या निवडणुकीतून मिळालेला. त्यामुळे भविष्यातली दिशा किंवा भविष्यातलं राजकारण आपल्याला जर ह्या विधानसभाच्या निमित्तानं करायचं जर असलं तर काय स्ट्रॅटेजी, टॅक्टिक्स आपल्याला चेंज करायचे आहेत, काय गोष्टी आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघात करण्याच्या निमित्तानं आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत, तर त्या निमित्तानं तुमच्याशी थोडंसं हितगुज करावं, काय आपल्या इथले प्रश्न आहेत. तर शेवटी लोकशाहीतला चौथा स्तंभ म्हणून तुमच्याकडे, पत्रकार म्हणून तुमच्याकडे आम्ही सगळे बघत असतो. आम्हाला असं वाटत असतं आम्हाला सगळं समजतंय, आम्ही सगळं जाणतोय, आम्हाला सगळं कळतंय, पण आमच्यापेक्षा सुद्धा सर्वसामान्य लोक किंवा एक थर्ड I म्हणून, तिसरा डोळा म्हणून ह्या तुम्हा पत्रकारांच्याकडे बघितलं जातं. त्यामुळे अनेक असे प्रश्न या निमित्तानं आपल्या मतदारसंघातले असतील की जे भविष्यामध्ये सोडवण्याच्या निमित्तानं जो या मतदारसंघाचं नेतृत्व करेल, भविष्यात या मतदारसंघामध्ये त्याला काम करायची इच्छा असेल आणि त्याला ती भूमिका घ्यायची असेल तर काय असे प्रश्न असतील तर याची थोडी चर्चा व्हावी, त्याचं थोडं उहापोह व्हावा, ते सोडवण्यासाठी जो तो आजपर्यंत त्याच्या त्याच्या परीने प्रयत्न केलाय, पण अनेक असे काही विषय असतील जे जे आमच्या सगळ्यांच्या नजरेच्या टप्प्याच्या पलीकडे असतील, तर त्यासाठी सुद्धा काहीतरी आपल्याकडे इनपुट असावं म्हणून एक हितगुज करायच्या निमित्तानं खरं तर आज तुम्हाला मी सगळ्यांना बोलवलेलं आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.